नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? तर तर चला पाहूया आपण माथेरान. मित्रांनो, अ, मुंबई पुणे दरम्यान नेरळजवळ हुतात्मा चौकातून आपल्याला डावीकडे जायचे आहे. मित्रांनो, अ, उभ्या पहाडावर अ, आपल्याला अ, हुतात्मा चौकातून जावं लागते मित्रांनो. अ, तर चला आपण आजची सफर करूया माथेरानची. मित्रांनो, माथेरान हे सह्याद्री पर्वताच्या अ, उंचावर अ, म्हणजे पुणे आणि मुंबई ए, पासून अ, मध्यस्थ मध्यंतरी नेरळपासून डावीकडे अ, जावे लागते. अ, मित्रांनो, इथे जाण्यासाठी आपणास नेरळवरनं छोटी ट्रेन आहे, पण सध्या ती अ, नेरळवरून न जाता मधल्या टप्प्यातून असते. अ, मित्रांनो, अ, तसंच आपल्याला फोर व्हीलर टू व्हीलर अ, साठी अतिशय सुव्यवस्थित असा रस्ता आहे. मित्रांनो, ह्या रस्त्यावरनं आपल्याला अ, पहाडाच्या दिशेने जायचे आहे. मित्रांनो, अ, माथेरान हे शंभर वर्षापूर्वी नगरपालिका घोषित करण्यात आले. अ, ब्रिटिशांपासून हे ठिकाण अतिशय अ, म्हणजे चांगल्या पद्धतीने अ, वसवण्यात आले आहे. मित्रांनो, आज या नगरपालिकेला शंभरहून अधिक वर्ष झाले आहेत. इतके छोटेसे गाव असून ही नगरपालिका आहे, त्यामुळे सर्व अ, सुविधा उपलब्ध आहेत. मित्रांनो, आ- आजची या सफरमध्ये आपण अ, माथेरानचे अनेक गोष्टी अ, पाहणार आहोत. माथेरान येथे अ, नगरपालिकेने नागरिकांची गैरसोय होऊ नये तसेच म, नागरिकांची सुरक्षा या दृष्टीने अनेक अ, छोट्या मोठ्या सुविधा केल्या आहेत. अ, माथेरान अ, हे अ, ठिकाण अतिशय पावसाचे ठिकाण आहे. अ, पावसाळ्यात इथे म, भरपूर अ, मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पण पर्यटनाच्या दृष्टीने अ, थोडे अ, जपून जावं जावं जावे लागते, कारण हा येथे अ, पूर्ण डोंगर भाग आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये येथे पार्किंगची व्यवस्था आहे. मित्रांनो, फोर व्हीलर टू व्हीलर तुम्ही अ, इथे अ, अ, काही कर देऊन अ, पार्किंग करू शकता. अ, त्यानंतर आपण अ, छोट्याशा कमानीमधून पहिल्या टप्प्याला सुरुवात करतो. मित्रांनो, हा माथेरानचा पहिला टप्पा म्हणजेच इथून आपल्याला माथेरान चार ते ती साडेतीन किलोमीटर अंतर आहे. हे अंतर अति चढाईचं असल्यामुळे इथे आपणास रेल्वेची अमन लॉज हे छोटं रेल्वे स्टेशन आहे. तसंच आपण रिक्षा, घोडाबग्गी तसंच घोड्यावर बसून जाण्याची व्यवस्था आहे. मित्रांनो, हा जंगलाचा प्रवास आपण पायी वॉकिंग करीतसुद्धा याचा आनंद लुटू शकतो. तरी चला पाहूया आपण निसर्गरम्य असं माथेरान. मित्रांनो, माथेरान व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.